हबीब एज्युकेशनल अँड वेलफेअर सोसायटीचे पालघर जिल्ह्यातील कुर्डूस विभागात असलेले MS college of D Pharma, MS college of B Pharma, MS college of management, late Khatija B.Ed college, MS college of law, MS college of arts commerce science असे एकूण 5 महाविद्यालय एकाच कॅम्पसमध्ये एकाच इमारतीमध्ये चालवले जातात. वास्तविकता प्रत्येक महाविद्यालयासाठी स्वतंत्र इमारत असायला हवी होती. तसं विद्यापीठ आणि राज्य शासनाचे स्पष्ट निर्देश असतानाही एकाच इमारतीमध्ये 5-5 महाविद्यालये चालवली जात आहेत.
फार्माला आपली जी फी आहे त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक मुलाकडून 25,000 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे FRAच्या जी FRAने फीस फिक्स केलेली आहे वर्षाची शुल्क, त्याच्यापेक्षा प्रत्येक मुलाकडून 25,000 रुपये एक्स्ट्रा घेतले.
हाँ. हम्म.
ते सगळे पैसे येत्या 4 दिवसामध्ये विद्यार्थ्यांना परत करायचे, सगळेच्या सगळे पैसे.
हम्म. हमने तो नहीं दिए 25,000 रुपये.
ते माझ्याकडे दिवे प्रूफ आहेत, मी विना प्रूफचा आलो नाही इथे, विदाउट प्रूफचा मी नाही इथे आलो.
बताइए ना सर.
मी तुम्हाला का दाखवू? मी तुम्हाला निवेदन देतोय, ते पैसे जर तुम्ही हे निवेदन माझं घ्यायचं आणि माझ्या मुलांची जी सगळ्या मुलांचे 25,000 रुपये जास्तीचे घेतले ते त्यांना परत करायचे.
तो आपने बोल
आवक जावकचा सील असतं की नाही सर? रजिस्टर असतं आवक जावकचं, ते कुठे तुमच्याकडे? आज त्या कमिटीला सांगू का मी तुमच्याकडे आवक जावकचा रजिस्टर नाही म्हणून? ते त्याच्यासाठीच आले, मला माहिती आहे. निवेदन देने के लिए आया हूं आपको,
बोलो नहीं, मान लो मैं बोल रहा हूँ नहीं करना साइन, तो आप क्या करोगे आप मेरा?
तुम्हाला तर मी इथंच बसणार.
FRA अर्थात शुल्क नियामक प्राधिकरण हे विना अनुदानित महाविद्यालयांची फी ठरवण्याची स्वतंत्र संस्था आहे. त्यांनी ठरवून दिलेल्या अभ्यासक्रमाच्या शुल्काव्यतिरिक्त एकही रुपया महाविद्यालयाने विद्यार्थ्यांकडून घेऊ नये असे असतानाही हबीब संस्थेच्या या सर्व महाविद्यालयांनी FRAने ठरवलेल्या शुल्कापेक्षा लॉ कॉलेज 13,000 रुपये अतिरिक्त अनधिकृत फी घेत आहे. बी फार्मसी कॉलेज अतिरिक्त 25,000 रुपये फी घेत आहे. डी फार्मसी कॉलेज अतिरिक्त 13,000 रुपये फीस घेत आहे. लॉ कॉलेज अतिरिक्त 13,000 रुपये फीस घेत आहे. B.Ed college अतिरिक्त 20,000 रुपये फीस घेत आहे. MBA college 20,000 रुपये अतिरिक्त फी घेत आहे. या पाचही महाविद्यालयात मिळून जवळपास 80 ते 90 लाख रुपये हबीब एज्युकेशन ट्रस्टचे संस्थापक प्रशासन एका वर्षाला विद्यार्थ्यांची लूट करीत आहे. शुल्क नियामक प्राधिकरणाने पत्र काढून प्रत्येक महाविद्यालयाने वार्षिक शुल्कासंबंधीची माहिती आपल्या दर्शनी भागात लावायची आहे. त्या पत्रकाचे उल्लंघनही या पाचही महाविद्यालयात झालेले दिसून येते. या सगळ्या प्रकरणांमध्ये बहुजन विद्यार्थी संघटना आक्रमक झाली असून येत्या 4 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांचे सगळे पैसे अनधिकृतपणे गोळा केलेली अतिरिक्त फी विद्यार्थ्यांना परत केली नाही तर जाहीर निषेध मोर्चाचे आयोजन महाविद्यालयाच्या विरोधात केले जाईल, असा इशारा बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी दिला आहे.
हबीब एज्युकेशन ट्रस्टच्या हे वाड्यातलं MS college. या कॉलेजमध्ये MS law college, MS pharmacy, MS pharmacy diploma, MS management आणि लेट पतिजा BEd college या सगळ्या पाचही कॉलेजमध्ये एकच बिल्डिंग आहे. त्या एकाच बिल्डिंगमध्ये पाच पाच कॉलेज चालवले जातात आणि या कॉलेजमध्ये फार्मासीच्या बी फार्मासीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडून FRAने ठरविलेल्या फीपेक्षा प्रत्येक मुलांकडून 20,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. त्याचप्रमाणे फार्मासी DEd कॉलेजमध्ये प्रत्येक मुलाकडून FRAने ठरविलेल्या फीपेक्षा 13,000 रुपये प्रत्येक मुलाकडून एक्स्ट्रा घेतले जातात. लॉची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. लॉ कॉलेजमध्ये सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याकडून 13,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. BEd कॉलेजची परिस्थिती तशीच आहे. BEd कॉलेजला याच संस्थेच्या कॉलेजमधून 20,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. हे सगळे पैसे FRAने ठरविलेल्या फीपेक्षा जास्त आहेत आणि बेकायदेशीर आहेत. या विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीरपणे अशा पद्धतीची फी या महाविद्यालयामध्ये वसूल केली जाते आणि विद्यार्थ्यांची आर्थिक कोंडी केली जाते, विद्यार्थ्यांची आर्थिक फसवणूक केली जाते. कॉलेजमधून घेतलेली फी मॅनेजमेंटच्या थेट जीपेवरून अकाउंटला ट्रान्सफर केली जाते, काही प्रमाणात कॅशमध्ये घेतली जाते. या कॉलेजमध्ये प्रचंड प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. याची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. आम्ही विद्यापीठाच्या कुलगुरूंना उद्या भेटणार आहोत. कुलगुरूंना या संदर्भात पत्रनिवेदन देतोय. FRAच्या अध्यक्षांना भेटतोय. FRAच्या अध्यक्षांना सुद्धा याची आम्ही जाणीव करून देतोय की या कॉलेजमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. एकाच बिल्डिंगमध्ये पाच पाच कॉलेज कसे चालवले जातात हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून येत्या 4 दिवसामध्ये या मॅनेजमेंटने, या कॉलेजनी विद्यार्थ्यांचे एक्स्ट्रा घेतलेले पैसे परत केले नाहीत तर बहुजन विद्यार्थी संघटना येत्या 4 दिवसामध्ये कॉलेजवर निषेध मोर्चाचं आयोजन करेल. याची या महाविद्यालयाच्या प्रशासनाने आणि व्यवस्थापनाने दखल घ्यावी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.